सकाळी 8 वाजल्यापासून इकडे 8 वाजल्यापर्यंत, आत्ता 8 8:30 वाजले, आम्हाला शिक्षा होती, परंतु ती हिंदीतली शिक्षा म्हणजे शिक्षण. कारण जेव्हा अशा स्पर्धेमध्ये मी जातो त्यावेळी आपल्याला चांगलं यांच्याकडून काय मिळेल, काय चांगले गुण यांच्याकडे दिसतात ते पण मी टिपून ठेवतो. चॅनलला परीक्षक असणं फार सोपं असतं, कारण तिकडे SMS येतात, परीक्षक निर्धास्त असतात. मी काय केलं नाही, चॅनलला तुम्ही वोटिंग केलं, पण इथे मात्र काय होतं, निर्णय हा परीक्षकांचाच असतो, परंतु जो निर्णय असतो तो पटतो, आम्हाला मागल्या दारातून पळून जावं लागत नाही. इतकंच नाही, मी काय माधवीत आहे नाही, प्रत्येकाचं परीक्षण करून ठेवलेलं आहे आणि दरवर्षी प्रिस्क्रिप्शनसारखं तुम्हाला मी देतो आणि दिवसातून 3 वेळा घ्या म्हणून सांगतो. म्हणजे त्याच्यात काही गुणदोष आहेत तुमचे, ते तुम्ही तपासून बघू शकता. सगळ्यांनीच उत्तम सादरीकरण केलेलं आहे. काही लोकांचं तालाचं गडबड झाली, त्यांनी झांज जास्ती वाजवली पाहिजे, मंजिरी. म्हणजे गमतीनं असं म्हणतो की जेवणामध्ये बीट वाढवा आणि काकडी कमी करा. बीट म्हणजे बीट्स, म्हणजे मग तुम्ही बीटवरती गाऊ शकाल. उच्चारांमध्ये मात्र अनेकांची मला गडबड दिसली. गुरुर् विष्णू, गुरुर् विष्णू, कृष्ण, भक्ती, मुक्ती, जेव्हा जोडाक्षर येतं ते लांबवायचं नाही अलीकडचं अक्षर. याच्याकरता मी गेल्या वर्षी पण सांगितलं होतं की प्रथम आपल्यासमोर जे आपण अभंग सादर करणार आहात त्याचे शब्द गद्यामध्ये म्हणा, की तुम्हाला बरोबर लक्षात येईल कोणता शब्द कसा उच्चारायचा. काही गडबड असेल तर आपल्या शिक्षकांकडून किंवा योग्य मराठी भाषा असेल त्यांच्याकडून तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता. आता स्पर्धा म्हटलं की बक्षिसांची मर्यादा असते. आम्ही उत्तेजनार्थ तरतूद नसताना डावखरे साहेबांना विनंती केली की एक दोन मंडळांना आम्ही नाराज करू इच्छित नाही. ती विनंती त्यांनी मान्य केली आणि उत्तेजनार्थ एक दोन बक्षिसं आम्ही देऊ शकलो. पुढच्या वर्षी मी एक कडक पायंडा घालणार आहे, महिलांसाठी नाही, टाळ्या वाजवू शकता, कारण महिला अत्यंत काटेकोर, सगळा स्वयंपाक बिपाक करून नवऱ्याला जेवण खाऊ घालून दुपारी इकडे 1 वाजता हजर होत्या. पण पुरुष मंडळी 15 मिनटं, अर्धा तास, 1 तास, त्यांना माहिती आहे डावखरे साहेबांची स्पर्धा म्हणजे काय रागवणार नाहीत, आपण आरामात जाऊया. पण पुढच्या वर्षी हे चालणार नाही. जो स्पर्धक संघ उशिरा येईल त्याचे त्याप्रमाणे त्यांना वेळ कमी केली जाईल. 20 मिनिटाच्या ऐवजी 15 मिनिटं, 10 मिनिटं, शेवटी 1 मिनिटं फक्त सहा लावायचं आणि उठायचं.
लेट यायचं नाही म्हणजे नाही. आणि महिलांचं मला खास कौतुक वाटतं, त्यांनी पुरुषांचंच नाही तर महिलांच्या सगळ्या संघांचं गाणं सादरीकरण ऐकलं, जेणेकरून त्यांना पण परीक्षण करता येतं की आपल्यामध्ये अजून काय सुधारणा केली पाहिजे, आपण काय चुकलो की आपण काय आणखीन केलं तर आपल्याला पुढे जाऊ शकू. संस्कार भारतीचा मी कार्याध्यक्ष असल्यामुळे मी डावखरे साहेबांना सांगतो की यापुढे आपल्याला जी काही मदत लागेल आमच्याकडून ती संस्कार भारती कलाक्षेत्र म्हणून आपल्याला नेहमी मी देऊ शकतो. त्याचप्रमाणे एक सांगावं असं वाटतं, जमलं तर आपण बघूया. 19 मेला अतिशय लोकप्रिय गायिका माणिक वर्मा यांची जन्मशताब्दी सुरू होती. गतवर्षी माझ्या वडिलांची होती. तर माणिक वर्मा म्हणजे निरांजनातील वृंदावन किंवा तुळशी वृंदावन, इतकं त्यांचं पावित्र्य महिलांच्या मुखी आहे. त्यामुळे महिलांसाठी भक्तिगीत, भावगीत, इंडिव्हिज्युअल वैयक्तिक स्पर्धा आपण पुढच्या वर्षामध्ये मे महिन्यानंतर घ्यावी. त्याचं जे काही सहकार्य लागेल ते मी नक्की करीन. निरंजन डावखरे किंवा वसंतराव डावखरे यांचा आमच्या वडिलांपासूनचा परिचय होता आणि खरंच वसंतराव म्हणजे असे वसंतसारखे कायम आनंदी असायचे, म्हणजे वसंत ऋतू त्यांच्या चेहऱ्यावरती कायमच असायचा, इतके आनंदी असं व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांच्याबरोबर काम केलेले प्रेम आणि सिंग, म्हणजे प्रेम पण आहे आणि गाणं पण आहे त्यांच्यात, असे प्रेम सिंग राजपूत यांना मी अनेक वर्षानंतरच बघितलं, याचा मला खूप आनंद झाला. कारण त्यावेळी ते महापौर असल्यामुळे ते सतत भेटायचे, पण अनेक वर्ष ते भेटू शकले नाहीत, त्यामुळे त्यांनाच भेटून खूप आनंद झाला. ही स्पर्धा अशीच सतत चालू राहू दे. डावखरे साहेबांची इच्छा आहे की याच्यामध्ये 100 लोकांनी सहभाग घ्यावा, म्हणजे घेऊ शकतील, परंतु परीक्षकांचे काय हाल होतील हे मला काही सांगता येत नाही. त्याच्याकरता आपल्याला व्हिडिओज मागवायला लागतील आणि त्याच्यातून निवडायला लागेल, किंवा ठाणे, पनवेल, अलिबाग अशी 3-4 केंद्र आपण केली तर आपल्याला ते होऊ शकेल. तर अशाच प्रकारे या स्पर्धा यशस्वी होतील. आज ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे त्या संघांना, उत्कृष्ट गायक गायिका यांना सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आज जसे आपण भेटलोय तसे म्हणजे नववर्ष हीच उत्तम सुरुवात दरवर्षी डावखरे साहेबांतर्फे होते आंग्ल याच्याप्रमाणे. आता आपण गुढीपाडव्याला परत सगळे भेटणार आहोत नववर्ष यात्रेला. यावर्षी रविवारी 30 मार्चला गुढीपाडवा आहे, तेव्हा नववर्ष यात्रेमध्ये आपण जरूर भेटूया. धन्यवाद.